मागील आठवड्यापासून शिरपूर शहरामधील भाजी मार्केट, आंबा गल्ली, मेन रोड, मांडळ रोड येथील अतिक्रमणे काढली गेलीत. दिनांक सहा मे रोजी सायंकाळी पाच ते सहा वाजेच्या दरम्यान करवंद नाक्यावरील अतिक्रमणावर नगर परिषद अतिक्रमण विभागातर्फे कारवाईचा बडगा उगारण्यात आला. करवंद नाक्यावरील अतिक्रमित दुकानदारांना काढण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या, तर ज्या लोकांच्या अतिक्रमित टपऱ्या कायमस्वरूपी बंद होत्या त्या टपऱ्या जेसीबीच्या सहाय्याने उचलीत नगर परिषदेत जमा करण्यात आल्या. सदरची कारवाई ही शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे अतिक्रमण पथक, शिरपूर शहर पोलीस ठाणे यांच्यामार्फत शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत सरोदे व शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Shirpur शहरातील मुख्य बाजारपेठ आंबागल्ली तसेच शहादा रोड परिसरातील सर्व अतिक्रमणधारकांना यापूर्वी वेळोवेळी सूचना देऊनही त्यांनी सूचनेचं पालन न करता रस्त्यावरच काही ठिकाणी लोटगाड्या, काही ठिकाणी बाजार ओटे, आपले पत्र्याचे ओटे टाकलेले होते. ते संपूर्ण मागच्या आठवड्यापासून नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनामार्फत काढण्यात आलेले आहे. नागरिकांना बऱ्याच वेळेस येता जाताना रहदारीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होता. या संदर्भात बऱ्याच तक्रारी बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होत्या. त्या अनुषंगाने नगरपालिका आणि पोलीस विभागामार्फत ही संयुक्त कारवाई केली जात आहे. यापुढेही मी सर्व अतिक्रमणधारकांना विनंती करतो की आपण ज्या आखून दिलेल्या पट्ट्याच्या आतच आपला व्यवसाय करावा, जेणेकरून आपलाही उदरनिर्वाह होईल व नागरिकांना शहरातील कुठल्याही प्रकारचा रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी.